नुकतेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे ताजलँड एंडमधून बाहेर पडलेले आहेत. जवळजवळ एक तास देवेंद्र फडणवीस हे ताजलँड एंड हॉटेलमध्ये होते. 10:30 वाजता या ठिकाणी या हॉटेलमध्ये देवेंद्र फडणवीस आलेले होते. 9:40 वाजता त्याआधीच राज ठाकरे आलेले होते. त्यानंतर तासाभरानंतर देवेंद्र फडणवीस आहेत ते या हॉटेलमधून निघालेले आहेत. राज ठाकरे अद्यापही हॉटेल्समध्ये आहेत. त्यामुळे या दोन नेत्यांमध्ये बैठक झाली ही खात्रीलायक माहिती आपल्याला आत्ताच काही वेळापूर्वी सूत्रांनी दिलेली आहे. खात्रीनिशी आपण सांगू शकतो की या दोन नेत्यांमध्ये भेट झालेली आहे. तब्बल तासभर या दोन नेत्यांमध्ये चर्चा झाल्याची माहिती आपल्याला मिळालेली आहे. या चर्चेनंतर देवेंद्र फडणवीस आहेत ते त्यांच्या पुढील कार्यक्रमासाठी ताजलँड हॉटेलमधून निघालेले आहेत. आता आपण सातत्याने सांगत होतो की दोन नेते हे या हॉटेलमध्ये पोहोचलेले आहेत. बैठक होत आहे का, गुप्त भेट आहे का, अशा प्रश्न आपण सांगत होतो, उपस्थित झालेले होते. त्यानंतर महायुतीच्या नेत्यांकडूनही सातत्याने सांगण्यात आलेलं होतं की भेट झाली आहे का किंवा दोन नेते हॉटेलमध्ये पोहोचलेत मात्र बैठक नाही आहे किंवा भेट नाही असं देखील सांगितलं जात होतं. मात्र आपल्याला जी माहिती मिळते त्यानुसार या दोन्ही नेत्यांमध्ये भेट झालेली आहे, चर्चा झालेली आहे आणि त्या चर्चेनंतर देवेंद्र फडणवीस हे ताजलँड हॉटेलमधून आता निघालेले आहेत.